मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज चाललो आहे मित्रांसोबत जेवायला. तर 31st तर नाही आम्ही मनवणार, तर चला जाऊया. दोघं जण वाशीतनं आलेत, बाकीची जुगावात नाही येणार आहेत. डायरेक्ट भेटूया आता स्टेशनला. चालत आलो आता स्टेशनला. पोरं डायरेक्ट जुगावची गेली बस पकडून घणसोली. तर आता आम्ही चालत ट्रेननी चाललो आहे. ट्रेनमध्ये जाऊया. ट्रेन सुटायला अजून टाईम आहे, टाइमपास करतोय. काय जाम मोठा आमच्यासोबत सी झालाय. त्या साईडला उतरलो होतो आम्ही, तर या साईडला येत होतो. तर ट्रेनमधनं चढतानाच आमचा एक मित्र ट्रेनमध्येच गेला. तर आता लास्ट ट्रेन होती, आता काय बघूया काय होतं. गाईज, आता वेट करतोय त्याचे, बघूया किती टाइम लागतोय. भाई आम्हाला सोडून गेला होता, या ट्रेनने आला तो. आता चाललोय हॉटेल बघायला, बघूया कुठला भेटतोय. 12 वाजले, पोरं भेटतील आपली कोकणी क्रिएशन. हॉटेल शोधते पण हॉटेल भेटत नाही. शेतकरीमध्ये होता पण तो जाम फुल होता. तर आता चालले, मित्रांनी शोधले, तिथे जाते. 12 वाजले तरी आमचं हॉटेल शोधणं चालू आहे अजून. गावा धरणं भूक लागेल. शेवटी काही पोचलोच आता. हे आमचे दोन नमुने इथे बसलेत. ब्राईटनेस वाढवायला लागेल. आणि हे तिघं इथं फोटोशूट चालू आहे. भाई जाम आम्हाला गंडवून गंडवलं. चल भाई, गुढीपाडव्याला आमचा देऊ. काही इथं पण पचका झाला, इथला जेवणच संपलाय. आता चालू आहे दुसऱ्या हॉटेलला. काय नशीबच खोटा आमचा. पहिल्याच दिवशी आमचे साहिल साहिल भाई, आमचे आयकॉन प्लेअर आमचे लाजते.
दोन तीन हॉटेल फिरलं पण काय सर्व गर्दी आणि अर्धी तर स्टॉक संपला होता इथला जेवणाचा स्टॉक. खुर्च्या बंद करायला लागले आणि आता दुसरीकडे आलो. हा बघा हॉटेल मनमोहन, मनपसंत झाला. तिथनं पण हाकललं. हे बघा यांचं, बघा यांचे तोंड बघा. झाला वापस इथनं पण हाकललं कारण का सर्व बंद झालं. हे बघा
लवकर आलेला ना, हा लवकर आलेला.
ए भाई, काली नाही, ब्लॉग चालू आहे तिथं.
हे आता नियोजन बोल, दुसरा कुठे आहे तो बोल. शेतकरीला चला, शेतकरीला.
हॅलो काही, आता राजधानी जातोय, तिथे चालू असेल 100% या.
ठीक आहे, राजधानीला जाऊ आता. हा बघा, राजधानी सुद्धा इथं आला. गेलेत पोरं विचारायला. राजधानीमध्ये आहे स्टॉक आहे जेवणाचा. हवा कसली हॉटेल आहे मस्त आहे की. तो टेबल पकडलो आम्ही आता जेवणासाठी. मी हॉटेलचा लुक बघा, डेकोरेशन बघा कसं केलेलं आहे मस्त आहे.
लवकर साईज.
12 वाजून गेले. न्यू इयर चालू झालाय. तर तुम्हाला सर्वात पहिले हॅपी न्यू इयर.
धन्यवाद.
शुभेच्छा दसऱ्याला, शुभेच्छा दसऱ्याला दिली पाहिजे, मला दिले तुम्हाला. आता मेनू डिसाईड होती तिथं. हा आलाय कालव्यावरून आणि हे बाकी हा गेला होता सांडलेला ट्रेनमध्ये, त्याच्यामुळे लेट झाला. बाकी सर्व
जेवणच असेल खा का आहे तो खा.
येस, तिथे बघा महाराजांची फ्रेम आहे मोठी.
मसाला पापड टाकायचं.
त्याच बाजूला देवीची सुद्धा आहे. बघू आता काय काय इथे.
मसाला पापड 40 रुपये.
आपण चायनीज नाही खायचा, थंड काहीतरी मागूया, रिओ बिओ काहीतरी, रिओ बिओ मागू, बरोबर. त्याच्यामध्ये स्टार्टर काय नवीन नवीन काहीतरी खाऊ स्टार्टरला, आणि नंतर लास्टला आपण राईस बीस आता
चायनीज नाही खायचं मला.
आता सगळं
आम्हाला पण दिलंय, आम्हाला पण दिलं, आम्हाला पण दिलं. तेच काय चालू आहे इकडे? शूट काय
हा काळ्या रोशन काय बोलतो?
प्लॅन चालू आहे सिद्धिविनायक जायचा.
सीपीएलचा.
मी वाटच बघतोय पण त्या टायमात.
काही थाली आले आता.
आमचा पांढरा रस्ता दे जरा.
आता जरा काहीच घसरले जेवणासाठी. बाई काय मोबाईल जसं नाच सोडून आहे.
हे बघा, हे बघा, ह्याची उदास झाली खाता खाता सगळे मोबाईलमध्ये. अरे गाप अनलिमिटेड ना, मग काय आला आता? तो बघा, तो तर असाच घ्या. तो बघा, माजली सर्व खाऊन खाऊन.
पाण्याची बॉटल घे, पाणी दे भाई.
काही सगळं लुटते.
This is most important.
पूर्ण मला पण घे, मला पण घे एक्स्ट्रा.
पागल आहे का रे? पागल आहे.
तर काही चाललं होतं घरी, पोरांनी पोटभर खाल्लं आणि जाम स्कॅम झाला आमच्याबरोबर. अनलिमिटेड अनलिमिटेड करून जाम स्कॅम झाला आमच्याबरोबर. आता भांडत भांडत जातेत. हे आमचे प्रितेश ब्लॉगर.
नमस्कार.
त्यांच्याकडेच कॅमेरा दिला होता मी. पोरं मस्ती मस्ती करत जाते. अरे बघू, बाईच्या पूर्ण बॅगेला उडलाय.
10 वाजता.
गाई घरी जायचा प्लॅन चालू आहे आता. साहिलला बघून कसा काय लाजतो माहिती आहे यो पोरगा.
हे काली गाण.
बाई, दोन शब्द बोल ना.
नको, ब्लॉग बी टाकू नको भाई, मामाला समजलं तर वरडतील मग.
का म्हणजे? चालत तर काही चालत चाललोय वाशी गावात. पाय दुखले तेवढा बसले. या दुसरी पोरं आमची अजून येते. काय दिवस आलेत आमच्यावर.
हॅलो गाईस, दिसत नसेल रे आता.
तर काय आता रॅपिडो बुक केली हो. तर आम्ही आणि हे जाणार आहोत वाशी गावात. हे आमचे भाई लोक जुगावचे.
व्हिडिओ आला.
काही चालू वाशी गावात आम्ही दोघं.
घरी आलो आता, अंगावर आला.
चालू. आता जाऊन झोपायचा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय. चला बाय. ताला लावलेला आहे.